मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा येथील लालबहादूर शास्त्री महाविद्यालयातील दोन खेळाडूंची भारतीय आर्चरी संघात नुकतीच निवड झाली. कुमारी वैष्णवी कुमार पाटील 11वी आणि आदिती गोपीचंद स्वामी BA भाग 1 या दोन खेळाडूंची सोनीपत येथे झालेल्या 20 ते 29 ऑगस्ट दरम्यान पार पडलेल्या भारतीय संघ निवड स्पर्धेमध्ये ही निवड झाली. या भारतीय संघ निवड स्पर्धेमध्ये LBS कॉलेजचे या दोन खेळाडूंसह शर्विल राजेंद्र माने असे तीन खेळाडू आपण सहभागी झाले आहेत. तैपे, चीन येथे 28 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर 2024 दरम्यान होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी या खेळाडूंची निवड झाली. एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेत एकाच महाविद्यालयातील दोन खेळाडू देशाच्या संघात असणं ही ऐतिहासिक कामगिरी आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील सातत्याने मिळणारे यश यामुळे LBS college हे आर्चरी खेळाचे माहेरघर बनले आहे. मागील वर्षी लालबहादूर शास्त्री महाविद्यालयातील खेळाडू कुमारी आदिती स्वामी या खेळाडूला भारतातील क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च असा अर्जुन पुरस्कार मिळाला होता. याही वर्षी ही घोडदौड कायम ठेवत आदिती गोपीचंद स्वामी आणि वैष्णवी कुमार पाटील यांनी भारतीय संघामध्ये यशस्वी नेतृत्व करणार असे आश्वासन दिले. या सर्व खेळाडूंचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RV Shejwal यांनी मानाचा फेटा बांधून सत्कार केला आणि खेळाडूंना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या यशस्वी खेळाडूंना संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभय कुमार साळुंखे साहेब, सचिवा प्राचार्य डॉक्टर शुभांगी गावडे, विश्वस्त माननीय श्री कौस्तुभ गावडे यांचे आशीर्वाद लाभले. या खेळाडूंना जिमखाना प्रमुख प्राध्यापक मेजर मोहन वीरकर, प्राध्यापक प्रशांत चौगुले, प्राध्यापक शिरीष ननवणे, प्राध्यापक रोहन जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच हे दोन्ही खेळाडू दृष्टी अकॅडमी या ठिकाणी सराव करत असल्याने त्यांना आंतरराष्ट्रीय आर्चरी मानद प्रशिक्षक प्रवीण सावंत यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक शेखर मोहिते, डॉक्टर अशोक तवर, प्राध्यापक सुनील शिंदे, प्राध्यापक सौ MS Patil यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.